खूप दिवसांपासून महालक्ष्मीला जायची इच्छा होती, तर रविवारी सकाळी सकाळी असं ठरलं की जाऊया. तर थोडासा शिरा बनवलेला मी, चहा बनवलेला. बाहेर खूप छान पाऊस पडत होता आणि नेहमीप्रमाणे संडेला मेगा ब्लॉक तर असणारच. तर म्हटलं चला, जिथपर्यंत चालू असेल ट्रेन तिथपर्यंत आपण जायचं, तिथून वाटलं तर प्रायव्हेटने जायचं. तर असा आज आमचा नाश्ता होता, चहा, ब्राऊन ब्रेड आणि शिरा. तर असा भरपूर नाश्ता केल्यानंतर आम्ही घरातून निघालो. निघाल्यावरती गेलो आम्ही वाशीपर्यंत होती ट्रेन चालू, वाशीपर्यंत गेलो. तिथून एक्झॅक्ट प्लॅटफॉर्मच्या पाठीमागे एक असं बस डेपो आहे, तिथून कुर्ल्याला बस सोडल्या जातात. तर तिथून आम्ही कुर्लासाठी बस पकडली. तर त्याचे काहीतरी 25-25 रुपये तिकीट होते. तर इथंच आम्हाला 2-2:30 वाजलेले. तर ही बस फक्त संडेलाच सोडली जाते वाशी ते कुर्ला, नाहीतर मग अदरवाईज फक्त डोंबिवली, कल्याण, दादर इकडे चालू असतात बसेस. तर म्हटलं ठीक आहे चला. तर खूप छान व्यवस्था असते ह्या बसची, गार्ड असतात, ते कुणालाही मध्ये घुसू देत नाही. जेवढी केवढी मोठी लाईन होती तेवढे लोकं बसले, कारण आतमध्ये जागा भरपूर असते. आणि ही इलेक्ट्रिक बस आहे, AC वगैरे असते. तर पिल्लू मस्त खिडकीपाशी आम्हाला जागा भेटलेली, पिल्लू मस्त एन्जॉय करत होता सगळं. तर त्याला सर्व दाखवलं बाहेर असं. इथं जवळजवळ अर्धा पाऊण तास आमचा प्रवास झाला वाशी ते कुर्ला. ड्रायव्हर नवीन असल्यामुळं जरा म्हणजे तो ड्रायव्हर नवीन होता, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थित रस्ता वगैरे सांगत सांगत, जो काय कंडक्टर असतो तो रस्ता वगैरे सांगत, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. तर इथं दादर आम्ही कुर्लावरून मग आम्ही बस पकडली दादर, ट्रेन पकडली दादरसाठी. दादरवरून मग महालक्ष्मीला आलो. 3 स्टॉप असतात पुढे. त्याच्यानंतर मग इथून आपल्याला रिक्षा भेटते महालक्ष्मी स्टॉपवरून. तर इथं मस्त असं सगळं चिंच, आंबा सर्व होतं. तर रुद्रांशच्या पप्पांना आंबा खूप आवडतो, मिरची लावलेला. <laughs> तर मी घेतला, तो 10 रुपयाला होतो, खूप स्वस्त होतं. तर मी घेतलं, खूप तिखट होतं. आणि हे घेतल्यानंतर मग आम्ही टॅक्सीमध्ये बसलो. टॅक्सीला आपल्याकडून एकाकडून 30 रुपये चार्ज करतात. तर आपल्याला हाजी अलीपर्यंत सोडवतात, तिथून पुढे मग आपल्याला चालत जायला लागतं आतमध्ये.
आणि ह्या टॅक्सीमध्ये जागा कशी असते बघा तुम्ही. एक सीट असतं, त्याच्या बाजूला एक टूल ठेवलेला असतो, स्टूलवरती पण एक माणूस बसू शकतं. हे बघा, तर ह्या दादाला उतरवलं, इथं मी बसले, माझ्या बाजूला रुद्रांचे पप्पा बसले. आणि मग इथं आता छान बनवले महालक्ष्मीचं. तर इथं हा बाहेरचा परिसर आहे, इथं सोडतात आपल्या टॅक्सीवाले. इथून चालत चालत जायचं असतं. आणि आज एवढी पण गर्दी नव्हती, कारण मेगा ब्लॉक असल्यामुळे लोक एवढे बाहेर पडत नाही. आणि 1 ते 3 देवीचं मंदिर बंद असतं, 3 नंतर उघडतं. तर 1 वाजे तुम्ही जर जात असाल सकाळी लवकर जा, 6-7 वाजता घर सोडा, तर तुम्हाला दर्शन खूप छान भेटेल. नाहीतर मग 3 नंतर जा, कारण 1 ते 3 बंद असतं मंदिर, दर्शन नाही भेटत. इथून भरपूर चालत जावं लागतं आपल्याला आतमध्ये. त्याच्यानंतर दर्शन वगैरे भरपूर छान झालं. आणि खाली पहिला हा समुद्र होता, तरीही आता खाडी सगळी तिथून हायवे गेला आहे आणि सगळं सर्व असं खाली खेळायला वगैरे बनवले मुलांना, मंदिर बनवले बजरंगबलीचं. तर इथं थोडा वेळ रुद्रांशला खेळू दिलं आणि मग त्याच्यानंतर आम्ही घरी येण्यासाठी परत ॲज it is तसंच आलो आम्ही, कारण आम्ही दादरला थांबलेलो रेल्वे स्टेशनला, पण भरपूर गर्दी होती आणि ट्रेन खूप बंद होत्या. ठाण्याची ट्रेन दाखवत होतं इंडिकेटरला लवकर, पण ती आलेली नव्हती. अशी गर्दी होती की जशी काय पंढरपूरची वारीच. त्याच्यामुळे आम्ही परत काय केलं, डायरेक्ट बँड्राला आलो. बँड्रावरून लगेच आम्हाला 6:55ची पनवेल लागलेली. आम्ही लगेच ट्रेनमध्ये बसलो आणि रिटर्न आलो. तर संडेला जर फिरायचं असेल तर भरपूर डोकं लावून फिरावं लागतं, ट्रेनच्या भरवशावरती बसून नाही जमत. तर अशा प्रकारे आमचं दर्शन खूप छान झालं आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती जायची. मी जाते अधनं मधनं महालक्ष्मीला, मला खूप आवडतं. आणि घरी आल्यावरती इथं बघा, मी तुम्हाला पाठीमागे सांगितलेलं, मी एक नारळ 15-20 दिवस ठेवला बाहेरच, त्याच्यानंतर ह्या बरणीमध्ये ठेवला आहे, तर याला मस्त असा कोंब फुटला आहे. तर आता हा नेक्स्ट डे आहे. तर मी रुद्रांच्या पप्पांना आज पण ट्रेन बंद असल्यामुळे सुट्टीच होती, तर ते घरीच होते. तर मी थोडीशी माझी जी काही कामं होती ती आवरली. आणि रुद्रांशचे वरचे दात आहेत ते किडायला लागले, तर त्याच्यामुळे त्याला घेऊन आम्ही चाललेलो दवाखान्यात. अर्ध्या रस्त्यात गेलो, खूप पाऊस आला, तर तिथेच बाईक लावली एक साईडला आणि रिक्षा केली. रिक्षाने आम्ही गेलो तर डॉक्टर बोलले की त्याचे दात जास्त गोड खाण्यामुळे असं झाले, पण तो गोड अजिबात खात नाही. कधी कधी आईचं दूधही गोड असतं, त्याच्यामुळे होतं. तर त्याला आता एक कोलगेट चालू केली आहे, त्या कोलगेटने त्याचे दात घासते मी सकाळी संध्याकाळी. अजून छोटाच आहे माझा रुद्रांश, 16 महिन्याचा, तरी पण डॉक्टरांनी सजेस्ट केलं की याचे दात घासा, नाहीतर मग याच्या दातांमध्ये सिमेंट भरावं लागेल. हो, त्याच्यामुळे. तर कसा वाटला ब्लॉग सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.